नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता एक कॉन्स्टेबल जयला फोन करून सांगतो की तुमचा भाऊ अजून तुमची वाट बघत इथे बसलेला आहे. तेव्हा मात्र तो म्हणतो, बसू दे ना मग, रात्रभर बसू दे त्याला आणि तू नको काळजी करू. त्यानंतर तो फोन ठेवतो आणि मनाशी म्हणत असतो की राया, तुला तर अजून खूप काही काही सहन करायचं आहे, बस माझी वाट बघत तिथेच रात्रभर. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता जयची मिरवणूक निघते, कारण त्याला प्रमोशन भेटलेलं असतं. तेवढ्यात तिथे राया येतो आणि हा मान मोठ्या भावाला भेटला पाहिजे, त्यामुळे मी आनंदाने तुझी ही मिरवणूक आपल्या खांद्यावर घेईल. तेव्हा मात्र आता लगेचच तो म्हणतो, पण माझ्यासोबत अजून काही माणसं आहे आणि त्या गाडीवर तो अजून माणसं जमा करतो, त्यामुळे रायाला ती गाडी ओढता येत नाही. परंतु तेवढ्यात त्याच्या खांद्यातून रक्तही येत असतं. इतक्यात तिथे मंजिरी येते आणि जय म्हणू लागतो की तुला जमणार नाही तुझ्या भावाचं वजन झेलायला. तेव्हा लगेच मंजिरी म्हणते की एक मित्र दुसऱ्या मित्राला अशा अवस्थेत बघू शकत नाही आणि त्याची मदत तो नक्कीच करणार. म्हणून दोघेही मिळून आता जयची ती गाडी ओढतात आणि पंढरीनाथ पंढरीनाथ महाराज की जय असं म्हणून आता ते गाडी ओढू लागतात. आणि इकडे मात्र आता जयला त्यांच्या वागण्याचं खूपच आश्चर्य वाटतं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.